नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. नगर जिल्ह्यात वकील दाम्पत्याचे अपहरण करून हत्या करण्यात आली आहे आणि त्याचं धक्कादायक कारणही आता समोर आलं आहे. नेमकं प्रकरण काय आहे या संदर्भात जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. राहुरी येथील न्यायालयात प्रॅक्टिस करणारे वकील दाम्पत्याचे अपहरण करून हत्या झाल्याचे उघडकीस आले आहे. वकील राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी मनीषा आढाव दोघेही राहणार मानोरी, तालुका रा- राहुरी असे हत्या झालेल्या दाम्पत्याचे नाव आहे. आढावा दाम्पत्याच्या हत्येच्या संशयावरून राहुरी पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले आहे, तर आणखी दोन संशयित पसार आहेत. आढाव यांच्या एका पक्षकारानं ही हत्या केल्याची माहिती पोलिसांच्या तपासात समोर आली आहे. राहुरी न्यायालयातील वकील राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी वकील मनीषा हे गुरुवारी दुपारपासून न्यायालय परिसरातून अचानक बेपत्ता झाले. यामुळे वकील संघटना आणि तालुक्यात खळबळ उडाली. वकील आढाव दाम्पत्य बेपत्ता झाल्याची तक्रार राहुरी पोलिसांकडे दाखल होताच त्यांच्या शोधांसाठी पथके रवाना झाली. तसेच राहुरी वकील संघटनेचे अध्यक्ष ऋषिकेश मोरे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांची भेट घेत तपास करण्याची मागणी केली. आढाव वकील दाम्पत्य हे राहुरी तालुक्यातील मानोरी येथील आढाव वस्ती येथे राहते. दोघेही राहुरी येथील न्यायालयात वकिली व्यवसाय करायचे. राजाराम आढाव हे गुरुवारी दुपारपर्यंत राहुरी येथील न्यायालयात कामकाज करत होते. त्यानंतर दुपारी दोन वाजेदरम्यान ते नगर येथे गेले. एका पक्षकाराला पाठवून त्यांनी त्यांची पत्नी मनीषा यांना बोलावून घेतले अशी माहिती सांगितली जात होती. तेव्हापासून आढाव दाम्पत्य बेपत्ता झाल्याची चर्चा होती. दरम्यान आढाव यांची मोटारगाडी राहुरी शहरातील न्यायालय परिसरात बेवारस स्थितीत उभी होती. राहुरी पोलीस मध्यरात्री गस्त घालताना आढाव यांची कार न्यायालयाच्या आवारात उभी आढळली. राहुरी पोलीस तिची तपासणी करत असताना तिथे न्यायालयाच्या आवारात आणखी एक कार आली. पोलिसांना पाहताच ती कार तेथून सुसाट निघून गेली. पोलीस निरीक्षक ठेंगेंनी आढावांच्या कारची तपासणी केल्यावर त्यात एक हातमोजा, दोर, मोबाईलचे कव्हर आणि एक बूट आढळला. पोलिसांनी न्यायालयाचा परिसर पुन्हा पिंजून काढला. त्यावेळी त्यांना आढावांची दुचाकी न्यायालयाच्या मागील बाजूस बेवारस स्थितीत आढळली. आढाव यांचे एटीएम कार्ड राहुरी येथील I C I C I bank समोर सापडले. आढाव दाम्पत्याचे अपहरण झाल्याचा संशय अजूनच बळावला. तसे तपासातही उघडकीस झाले आहे. पोलिसांना पाहून सुसाट निघून गेलेल्या कारचा शोध घेण्याच्या सूचना ठेंगेंनी गुन्हे शोध पथकाला दिल्या. त्यानुसार गुन्हे शोध पथकांनी कारचा शोध घेतला आणि तीन संशयितांना ताब्यात घेतले. पोलिसांच्या चौकशीसमोर तिघांना तिघांनी दम तोडला आणि आढाव दाम्पत्याबरोबर केलेल्या घटनेची पूर्ण माहिती दिली. आढाव दाम्पत्याची हत्या करून त्यांना राहुरीतील उमरे गावातील स्मशानभूमीलगत असलेल्या बारवमध्ये मोठ्या दगडांनी बांधून टाकल्याचे सांगितले. बारवमध्ये मोठ्या दगडांना बांधून टाकल्याचे सांगितले. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी तिथे धाव घेत बारवमधील पाणी चार ते पाच विद्युत पंपाने उपसून का आढाव दाम्पत्याचे मृतदेह बाहेर काढले. या हत्येत आणखी दोन जण संशयितांची नावे ताब्यात घेतलेल्यांनी सांगितलेली आहे. ते पसार असून गुन्हे शोध पथक त्यांचाही शोध घेत आहे. आढाव यांच्या एका पक्षकारानं ही हत्या केल्याची माहिती पोलिसांच्या तपासात समोर आलेली आहे. मनीषा आढाव यांच्या माहेरकडील मालमत्तेच्या वादातून ही हत्या झाली असं पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलंय. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.